नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मंगळवारी दुपारच्या वेळेस जांभूळवाडी दरीपुलाजवळ कोळेवाडी महादेव मंदिराजवळ असणाऱ्या ओढ्यामध्ये एका चार अंदाजे चार वर्षाच्या मुलीचा वाहून गेल्याने मृत्यू झाला. कात्रज अग्निशमन दलाकडून संध्याकाळी सहा वाजता सदर मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. माधुरी रांजणे असे मृत्यू पावलेल्या मुलीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की माधुरी ही तिच्या आईसोबत कोळेवाडी येथील महादेव मंदिराशेजारी असणाऱ्या ओढ्यावर गेली होती. आई कपडे धुत असताना कपडे धुण्यासाठी असलेले पातेले ओढ्यामध्ये वाहून गेले. ते घेण्यासाठी आई गेली असता मुलगी देखील तिच्या पाठीमागे गेल्याने वाहून गेली. याची माहिती अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन जवानांनी शोधकार्य सुरू करत मुलीचा मृतदेह सायंकाळी सहाच्या दरम्यान बाहेर काढला. माधुरी ही बाहेरगावी असते, परंतु ती चार दिवसांसाठीच कोळेवाडी येथे आली होती व तिच्यासोबत अशी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. माधुरीचे आईवडील हे मोलमजुरी करतात अशी माहिती गावकऱ्यांनी दिली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.